नमस्कार, मी डॉक्टर अमोल अन्नदाते. दहा फेब्रुवारी हा दिवस भारतामध्ये national deworming day म्हणून पाळला जातो. म्हणजे सगळ्या देशामध्ये या दिवशी सगळ्या मुलांना जंताची गोळी देणं आवश्यक असतं. हे का आवश्यक असतं? कारण जंतांचा आजार हा, ज्याला आम्ही वर्म्स म्हणतो, हा भारतामध्ये इतका कॉमन आहे, इतका सार्वत्रिक आहे की याच्यावर एक विनोद केला जातो की परदेशामध्ये जेव्हा वाद होतो, की जेव्हा सिद्ध करायचं असतं की हा नागरिक भारतीय आहे, तेव्हा त्याचं स्टूल एक्झामिनेशन म्हणजे त्याची मलतपासणी केली जाते आणि त्या मलतपासणीमध्ये जर जंत आढळले तर हे सिद्ध होतं की तो भारतीय आहे. यातला विनोदाचा भाग आपण सोडू, पण आपल्याला हे समजून घेतलं पाहिजे की जंताची गोळी ही भारतामध्ये दोन वर्षापासून पुढे प्रत्येकाने दरवर्षी एकदा घेतली पाहिजे. त्या गोळीचं नाव आहे अल्बेंडेझॉल. हे नाव तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल. या नावाची गोळी तुम्ही मेडिकलमध्ये जाऊन मागू शकता आणि तुमच्या दोन वर्षापासून पुढे प्रत्येक मुलाला ही गोळी तुम्ही देऊ शकता. याचं औषधही मिळतं, दहा एम एलचं औषध असतं, ते तुम्ही पूर्ण औषध मुलाला पाजू शकता. फक्त मुलांनीच नाही तर मोठ्यांनीही ही गोळी घ्यायला हरकत नाही. जंताच्या गोळीचे कुठलेही साईड इफेक्ट्स नाही. जंताची गोळी घेतली तर तुमचं आयुष्य नक्कीच वाढेल आणि लहान मुलांना जी लागण होते ती मोठ्या व्यक्तींकडूनच होते. त्यातल्या त्यात एक बालरोग तज्ज्ञ म्हणून हे माझं निरीक्षण आहे की घरामध्ये लहान मुलांना सांभाळणाऱ्या ज्या स्त्रिया असतात त्यांच्यामध्ये जर जंताचा आजार असतो, म्हणजे जेव्हा लहान मूल एखादं जंताचं आमच्याकडे येतं तेव्हा मी तिला सा-, त्याला सांभाळणारी जी घरातली स्त्री आहे त्यांनाही मी ह्या गोळ्या आवर्जून देतो. तर मला वाटतं की दहा फेब्रुवारी हा दिवस सगळेजण अल्बेंडेझॉलची एक गोळी किंवा जर लहान मूल असेल दोन वर्षाच्या पुढे सगळ्यांनी दहा एम एल अल्बेंडेझॉलचं औषध पिऊन हा दिवस आपण पाळूया आणि या राष्ट्रीय आरोग्य कार्यक्रमामध्ये आपण सगळे सहभाग नोंदवूया. धन्यवाद.